नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी एक खेळी करून शिंदे गटाचे तीन आमदार अडचणीत आणले आहेत. तिन्ही आमदारांच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेंना मोठे मोठे उमेदवार आता मिळाले आहेत. तर काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केल्यावर त्यांच्यासोबत काही आमदार गेले होते. त्यांच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे संदीपान भुमरे, जे की पैठणचे आमदार आहेत. संदीपान भुमरेंनी उद्धव ठाकरेंवरती खूप टीका केली होती आणि आता तेच अडचणीत आले आहेत. 2019मध्ये पैठणमधून संदीपान भुमरे 83,400 मतांनी निवडून आले होते. त्यांच्या विरोधामध्ये दत्ता गोर्डे राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले होते. दत्ता गोर्डे 2 नंबरवर राहिले होते. त्यांना 69,264 मतं मिळाली होती. आता या दत्ता गोर्डेंनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे संदीपान भुमरे यांच्या विरोधामध्ये एक मोठा उमेदवार ठाकरेंना मिळाला आहे. विशेष म्हणजे याच मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला 20,000 मतं पडलेली आहेत. प्रकाश आंबेडकरांनी आधीच ठाकरेंसोबत आमची युती आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये आता संदीपान भुमरे जाणार हे निश्चित झालं आहे. तर दुसरे उमेदवार आहे डॉक्टर शोएब हाशमी, जे की छत्रपती संभाजीनगर मध्यमधून MIMचे उमेदवार आहेत. 2019मध्ये MIMकडून तेथे नासिर सिद्दीकी लढले होते. त्यांना 68,000 मतं मिळाली होती. तर दुसरीकडे त्यावेळचे शिवसेनेचे आमदार प्रदीप जयस्वाल होते. ते 82,000 मतांनी निवडून आले होते. या ठिकाणी सुद्धा वंचित बहुजन आघाडीला 27,000 मतं मिळालेली आहेत. या शोएब हाशमींनी सुद्धा आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे प्रदीप जयस्वाल यांच्या विरोधामध्ये सुद्धा एक तगडा उमेदवार आता ठाकरेंना मिळाला आहे. आणि तिसरा महत्त्वाचा उमेदवार म्हणजे राजू डोंगरे, जे की भाजपचे पदाधिकारी आहेत आणि वैजापूरमधून ते शिंदे गटाचे आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात लढू शकतात. त्यांनी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे एका फटक्यामध्येच ठाकरेंनी शिंदे गटाचे तीन आमदार आता अडचणीत आणले आहेत. मागच्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंची ताकद आता वाढतच चालली आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.